मी आता कर्दळी वनात चाललोय, परंतु मी इथेच राहीन, तुमचं चोवीस तास संरक्षण आशीर्वाद देईन. हे गुरुचरित्रात दिलेलं आहे. म्हणून स्वामी त्या भीमा नदीत उतरले, तिथे अंतर्धान पावले आणि इकडे कर्दळी वनात, कर्दळीवन कुठे आहे? मधल्या काळात बऱ्याच लोकांनी कर्दळीवन तेलंगणात आहे, आंध्रमध्ये आहे, ते कर्दळीवन नाही. अयोध्येच्या पुढे हिमालयाच्या पायथ्याजवळ कर्दळीवन आहे. आम्ही कर्दळीवनात जातो असं सांगून ते अदृश्य झाले आणि मग पुन्हा स्वामींचं प्रकटीकरण झालं. त्या कर्दळी